ठाण्यात मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धेचे गणेश नाईक यांच्या हस्ते शानदार उद्घाटन. राज्यातील बासष्ट महिला पुरुष संघाचा सहभाग, संजय वाघुले यांचे आयोजन. राज्य अजिंक्यपद निवड चाचणी मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धेचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते काल सायंकाळी शानदार कार्यक्रमात उद्घाटन करण्यात आले. ब्रास बँडचा सूर, नृत्यरुपी गणेशवंदना, जिम्नॅस्टिकच्या लक्षवेधी आणि उत्कंठावर्धक कसरतींच्या सादरीकरणाच्या पार्श्वभूमीवर टाळ्यांच्या कडकडाटात राज्यातील बासष्ट महिला पुरुष संघांचे संचलन झाले. तर राज्यातील क्रीडा क्षेत्राच्या पाठीशी महायुतीचे सरकार असून, `महाराष्ट्र आता थांबणार नाही' या टॅगलाईननुसार क्रीडा क्षेत्राची प्रगती होईल, असा विश्वास वनमंत्री गणेश नाईक यांनी व्यक्त केला. भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या नियोजनाखाली ठाण्यातील जे. के. केमिकल कंपनीच्या मैदानावर महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या वतीने ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या यजमानपदाखाली विश्वास सामाजिक संस्था आणि शारदा संकल्प प्रतिष्ठान यांच्या वतीने ठाणे महापालिकेच्या सहकार्याने बहात्तरवी पुरुष श्री कृष्ण करंडक व महिला गटासाठी स्वर्गीय पार्वतीबाई सांडव चषक राज्य अजिंक्यपद निवड चाचणी मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धा भरवण्यात आली आहे. या कार्यक्रमाच्या उद्घाटनाच्या वेळी वनमंत्री गणेश नाईक बोलत होते. या स्पर्धेचे ध्वजारोहण झाल्यानंतर प्रमुख पाहुण्यांना खेळाडूंच्या वतीने मानवंदना देण्यात आली. यावेळी भाजपाचे आमदार संजय केळकर, राज्य कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष व माजी मंत्री गजानन कीर्तिकर, माजी खासदार संजीव नाईक, राज्य कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष दिनकर पाटील, श्रीमती शकुंतला खटावकर, सरकार्यवाह बाबुराव चांदेरे, ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष कृष्णा पाटील, माजी उपमहापौर मिलिंद पाटणकर, मुकेश मोकाशी, माजी गटनेते नारायण पवार, मनोहर डुंबरे, माजी ज्येष्ठ नगरसेवक भरत चव्हाण, उमेश पाटील, सुनेश जोशी, सुनील हंडोरे, माजी नगरसेविका कमल चौधरी, कविता पाटील, अर्चना मणेरा, स्नेहा आमरे, दीपा गावंड, नंदा पाटील, प्रतिभा मडवी, नम्रता कोळी, भाजपा नौपाडा मंडल महिला मोर्चाच्या अध्यक्षा वृषाली वाघुले आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या विद्यमाने मुख्यमंत्री चषक आज ठाण्यामध्ये सुरू झालेला आहे. या प्रसंगी इथले स्थानिक आमदार संजयजी केळकर, स- संजयजी वाघुले, कृष्णा पाटील आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत.
अरे ए अमित, बोंब दे ना कोणाच्या हातात.
ठाण्यानं आपल्या परंपरेला अनुलक्षून मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी कार्यकर्त्यांचा आणि खेळाडूंचा उत्साह वाढवलेला आहे.
गणेशजी, त्याचा बोंब पकडा ना.
संजयजी वाघुले यांच्या नेतृत्वाखाली ही क्रीडा स्पर्धा म्हणजे कबड्डीची अतिशय यशस्वीपणे पार पडेल आणि सर्वच जण ठाण्याची आठवण मनात ठेवतील आणि आपल्या गावाकडे जातील असा माझा विश्वास आहे.
हा बस.
सर, नवी मुंबईमध्ये
सहकार्यवाह आहेत, त्यांनी अपेक्षा व्यक्त केली नवी मुंबईमध्ये अशा प्रकारच्या पुढच्या स्पर्धा व्हाव्यात.
चालू.
मी नवी मुंबईचे प्रथम महापौर संजय नाईक यांना ही जबाबदारी दिलेली आहे आणि कुठल्याही प्रकारची कमतरता न घडता नवी मुंबईमध्ये अशाच प्रकारची क्रीडा स्पर्धा पूर्ण होईल असा विश्वास व्यक्त करतो.
माहित नाही आता मला, दिसत नाही काय. आवाज आ रहा है की नहीं? मतलब
सर, तुमचं
हे बघा, बाब अशी आहे की भविष्यकालामध्ये ह्या एम एम आर डी परिसरामध्ये ही समस्या आहे, मुंबईत आहे, फक्त नवी मुंबईमध्ये ही समस्या नाही, कारण नवी मुंबईच्या विकासाचा आराखडा नियोजन आम्ही केलं आणि म्हणून ही समस्या तिथं
थांब, थोडा खाली आहे ना.
गणेश भाई, थोडा बूम खाली घे ना.
नाही. आता पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री, ठाणे जिल्ह्याचा संपर्क मंत्री म्हणून ठाणा शेवटी आमचं एकेकाळी मी या जिल्ह्याचा तीन वेळा पालकमंत्री होतो, तर शेवटी जनता आपलीच आहे आणि त्या जनतेच्या अडीअडचणी दूर करण्याकरता आम्ही सकारात्मक तरी काम करू असा विश्वास व्यक्त करतो. एक गोष्ट ऐकून घ्या, जनता दरबार म्हणजे स्पर्धा नाही, ही जनसामान्यांच्या मनातील भावनांना वाट मोकळी करण्याचा तो एक मार्ग आहे. किंबहुना मी मागच्या वेळेला पण बोललो की या महायुतीचे प्रमुख पार्टनर भाजप, एकनाथजी शिंदे शिवसेना, अजितदादांची एन सी पी, या सर्वच मंत्र्यांनी तशा प्रकारचे जनता दरबार घेतले तर जनतेची कामं गतीनं होतील.
हॅलो. यानंतर होणारे सामने पुरुष विभाग, क्रीडांगण क्रमांक.
आणि देवेंद्र फडणवीसजींनी म्हटलेलं की महाराष्ट्र आता थांबणार नाही, थांबणार नाही म्हणजे वेडासारखा धावणार नाही, परंतु जनसामान्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी सक्षमतेनं काम करू असा त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आणि तो आम्ही पूर्ण करू. सकारात्मक माणूस असतो ना, तो दुसऱ्याला संपवण्यासाठी आलो असे भाषा करतो, परंतु ज्या माणसाच्या मनामध्ये जनसामान्यांच्याशी प्रेम असतो तो काय बोलतोय, आम्ही उजेड घेऊ, उजेड आला की अंधार आपोआप जातो. नकारात्मक काय बोलायचं? आमची भावना एकच आहे की एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. चला.